नमस्कार शेतकरी मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. यामध्ये अवकाळी पाऊस 2025मध्ये ज्या शेतकऱ्यांचा शेती पिकाचे नुकसान झालेले आहे त्यांची भरपाई तात्काळ त्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या GRमध्ये समजून घेऊया. जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत या ठिकाणी 12 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यांच्या यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर DBTच्या मार्फत हे जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यासंदर्भात आपण माहिती समजून घेऊया. बघा, जून 2025 या कालावधीत राज्यातील कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते आणि या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता या ठिकाणी जो शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, या शासन निर्णयानुसार या ठिकाणी 37 कोटी 37 कोटी 37 लाख 40 हजार एवढा निधी हा वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. आता यामध्ये जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता या ठिकाणी जो काही दर निश्चित केलेला आहे त्या दरानुसार एकूण 37,40,000 इतका निधी हा वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे आणि याला आता मंजूरसुद्धा देण्यात आलेली आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण समजून घेतलेली आहे. यामध्ये जे जिल्हे पात्र आहेत अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता बघा, यामध्ये सांगण्यात आलेले आहे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे कोकण विभागातील जिल्हे आहेत. अशा जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे रक्कम ही लवकरच जमा केली जाणार आहेत. आता बघा, या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांची संख्या ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी बाधितांना द्यावयाची जो काही निधी आहे या निधी या ठिकाणी स्पष्टपणे दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही ते बघू शकता, 37,40,000 फक्त एवढा निधी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा वितरित केला जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जे लाभार्थी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आहेत त्यांचे पंचनामे झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद मित्रांनो.